नमस्कार, माझ्या स्वयंपाकघरात तुमचं खूप खूप स्वागत. आपण बऱ्याचदा आळूच्या पानाच्या वड्या करतो, आळूच्या पानाची भाजी करतो, पण मी आज तुम्हाला आळूच्या पानाची धपाटी, थालीपीठ एकदम सोप्या पद्धतीने कशी करायची ते दाखवणार आहे. धपाटी कुरकुरीत कशी होतील, मऊ कशी होतील ते या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे, म्हणून तुम्ही व्हिडिओमध्येच बंद न करता शेवटपर्यंत बघा. ही धपाटी एकदम चवदार छान तयार होतात. चला करूया. इथं बघा, मी गावावरून आणलेली ही आळूची पानं आहेत. ही गावरान आळूची पानं पिवळ्या देठाची असतात. 2 वेळा पाण्याने चांगली धुवून घेतली. आता त्यामधले मी अर्धी पाने घेतली आहेत. आता हा देठाकडचा जाड भाग आहे, शिरा आहेत त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. सगळ्या पानाच्या अशा शिरा काढून घ्यायच्या आणि आपण ही आळूची पानं एकदम बारीक अशी चिरून घेणार आहोत. जेवढी तुम्हाला पाने बारीक चिरता येतील तेवढी पाने बारीक चिरून घ्यायची, म्हणजे आपल्या पिठामध्ये चांगली मिक्सळली जातात. अशी आता लांब कापली की परत अशी चौकोनी आकारामध्ये एकदम बारीक बारीक कापून घ्यायची. सगळी पाने बघा मी अशी एकदम बारीक अशी चिरून घेणार आहे. आता सगळी पाने अशीच मी चिरून घेतली, एका ताटामध्ये काढून घेतली. आता आपण वाटण तयार करूया. मिक्सरच्या भांड्यामध्ये 20-25 लसूण पाकळ्या, 7-8 हिरव्या मिरच्या आणि थोडंसं जिरं आपण हे मिक्सरला जाडसर असं फिरवून घेऊया. जास्त पण बारीक करायचं नाही, एवढं असं जाडसर ठेवायचं आहे. आता पीठं कुठली कुठली घेतली आहेत ते बघूया. 2 वाटी ज्वारीचं पीठ घेतलं आणि 1 वाटी नाचणीचं पीठ घेतलं. नाचणीच्या पिठाऐवजी बाजरीचं पीठ घेतलं तरी चालेल. अर्धी वाटी बेसन पीठ आणि अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. आपल्या घरात जी जी पीठं आहेत ती पीठं घालून जर धपाटी केली तरीसुद्धा छान तयार होतात. सगळी पीठं मी परातीमध्ये घालून घेतली. असं नाही की हेच पीठ पाहिजे तेच पीठ पाहिजे, जी घरातील पीठं आहेत ते घालून तुम्ही धपाटी केले तरीसुद्धा छान तयार होतात. आता ही बारीक चिरलेली आळूची पानं घातली. एक कांदा असा मोठा मी बारीक चिरून घेतलेला आहे तो घालून घेतला. अर्धी वाटी कोथिंबीर घातली आणि हे वाटलेलं वाटण आहे ते घालून घ्यायचं. 1 चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, तिखट तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घाला. चवीप्रमाणे मीठ घालायचं. मोठा चमचा लिंबाचा रस घालायचा. ही गावरान पानं आहेत ती आपल्या जिभेला चरचर करतात, घशामध्ये खसतं म्हणून लिंबाचा रस घालायचा. लिंबाचा रस तुम्हाला नसेल घालायचा तर तुम्ही चिंचेचं पाणी, आमसुलाचं पाणी ते घातलं तरी चालेल. आता थोडं थोडं पाणी घालून हे पीठ आपण मळून घेऊया. घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा. मसाला, आपली ही पानं चिरलेली आहे ते सगळं एकजीव झालं पाहिजे असं चांगलं मळून घ्यायचं. आता आपला बघा पिठाचा चांगला गोळा मळून झालेला आहे. आणि आता हे पीठ आपण 10-15 मिनटं झाकून ठेवूया, म्हणजे मसाले यामध्ये चांगले मुरले जातील. आता थोड्या वेळाने आपण धपाटी करायला घेऊया. गॅसवर आधीच तवा तापायला ठेवायचा आहे. घराची प्लास्टिकची पिशवी असते, त्याचे मी असे चौकोनी तुकडे करून घेतले. आपण ह्या प्लास्टिकच्या कागदावर धपाटी थापून घेणार आहोत. आता याला थोडंसं तेल लावून घेतलं. तेल लावल्यामुळे आपली धपाटी याला चिटकत नाही. एक पिठाचा गोळा घेतला आणि आपण जी पारंपरिक पद्धतीने धपाटी थापतो तशीच धपाटी थापून घ्यायची आहे. तुम्हाला मी 4 पद्धती धपाटी थापण्याच्या दाखवणार आहे. आता ही पहिली पद्धत झाली बघा. तुम्ही बघा किती पटापट आपलं धपाटं हे थापून झालेलं आहे आणि वरून असे पांढरे तीळ घालून घ्यायचे. आपण आता ह्या धपाट्याला अशी होल करून घेऊया, म्हणजे आपल्याला यामध्ये तेल सोडता येतं. तव्यामध्ये 1 चमचा मी तेल घातलेला आहे. एका हाताने असा कागद उचलायचा आणि दुसऱ्या हातावर असं धपाटं घ्यायचं आणि तव्यावर घालून घ्यायचं. आता या होलमध्ये तेल सोडायचं, बाजूने तेल सोडायचं आणि अर्धा मिनटं खालच्या बाजूने आपल्याला धपाटं चांगलं भाजून घ्यायचं आहे आणि मगच धपाटं आपण उलटं करणार आहोत. धपाटे तुम्हाला कुरकुरीत पाहिजे असतील तर एकदम बारीक गॅसवर दोन्ही बाजूनी कुरकुरीत होईपर्यंत चांगली भाजून घ्यायची. बारीक गॅसवर भाजल्यावर अशी कुरकुरीत होतात आणि मोठ्या गॅसवर भाजल्यावर अशी मऊ लुसलुशीत धपाटी तयार होतात. आता धपाटे थापण्याची तुम्हाला दुसरी पद्धत दाखवते. परत पिठाचा गोळा घेतला, वरून कागद ठेवला आणि घरात जे जेवणाचं ताट असतं ते घेतलं आणि असं त्या ताटाने वरून दाबायचं आहे. बघा आपण पापड दाबतो तसं असं दाबून घ्यायचं. बघा किती मस्त आपलं हे धपाटंसुद्धा तयार झालेलं आहे. परत मी याला होल करून घेतली, तेल लावून घेतले आणि परत आता तिसरी पद्धत तुम्हाला दाखवते. हा तळ हाताचा मागचा भाग आहे, फक्त त्याने असं पीठ बघा आपल्याला पसरवायचं आहे. सगळ्या बाजूनी असं पसरवायचं. वरचा कागद फिरवायचा किंवा पोळपाट फिरवायचा आणि बघा एकसारखं असं पसरून घ्यायचं. बाजूनी मधी असं एकसारखं पसरवून घ्यायचं. आपलं तिसरं धपाटं पण बघा छान असं तयार झालेलं आहे. आता यावरून पण तीळ घालायचे आणि ते पण भाजून घेऊया. आता चौथी पद्धत, परत पिठाचा गोळा घेतला, कागद ठेवून घेतला आणि आपण हे धपाटं आपण लाटण्याने लाटून घेणार आहोत. बघा हलक्या हाताने लाटायचा आहे, पोळपाट फिरवायचा किंवा वरचा कागद फिरवायचा. कडा एकसारख्या लाटून घ्यायच्या, मध्ये पण एकसारखं लाटून घ्यायचं, म्हणजे आपले एकसारखं धपाटं छान तयार होतं. बघा लाटूनसुद्धा आपले धपाटे किती छान गोल असं तयार झालेलं आहे. आपण धपाट्या करण्याच्या 4 पद्धती बघितल्या. तुम्हाला यामधली कुठली पद्धत जास्त आवडली ते कमेंटमध्ये सांगा. राहिलेली सगळी धपाटी आपण अशीच करून घेऊया आणि चांगली कुरकुरीत मऊ लुसलुशीत पाहिजे तशी भाजून घेऊया. आपली सगळी धपाटी बघा करून झालेली आहेत. थंडीच्या दिवसामध्ये अशी गरमागरम आळूच्या पानाची धपाटी आणि सोबत जर दही असेल ना, 2 घास काय 4 घास जास्त जातील एवढी धपाटी आपली छान लागतात.
तुम्हाला ही आळूच्या पानाची धपाटी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ थोडा तरी आवडला असेल तर एक लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. भेटूया पुढील व्हिडिओ.